इयत्ता पाचवी स्कॉलरशिप दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत. कालच्या एका व्हिडिओमध्ये आपण गणित विषयाची स्पष्टीकरणे पाहिली आहेत. आज आपण मराठी विषयाची स्पष्टीकरणे पाहणार आहोत. सेट बीमधील ही स्पष्टीकरणे आहेत. आपण आपल्या सेटमध्ये हा प्रश्न कोणत्या क्रमांकाचा आहे त्यानुसार आपले उत्तर चेक करा. पहिला प्रश्न या ठिकाणी पुढे दिलेल्या शब्दांमध्ये किती अशुद्ध शब्द आलेले आहेत. यामध्ये क्रीडा महोत्सव, निरीक्षण, दूरचित्रवाणी, मानवनिर्मित आणि ग्रामगीता असे एकूण 5 शब्द अशुद्ध आले आहेत. पर्याय क्रमांक 1मध्ये त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2, जत्रेसाठी गावगावचे नामवंत टिंबटिंब आले होते म्हणजेच मल्ल. त्यांचे द्वंद्व पाहण्यासाठी लोकांनी तोबा गर्दी केली होती म्हणजे पर्याय क्रमांक 3. प्रत्येकाची पिळदार आणि मग शरीरयष्टी, मल्ल म्हटल्यानंतर शरीरयष्टी, पर्याय क्रमांक 2. यानंतर प्रश्न 5वा, खाली दिलेल्या शब्दात एक अर्थपूर्ण म्हण आहे. म्हण पहा, दिव्याखाली अंधार या ठिकाणी म्हण तयार होते म्हणजेच मोठ्या माणसात देखील दोष आढळतात. पर्याय क्रमांक 3 त्याचं उत्तर होईल. यानंतर पुढे प्रश्न क्रमांक 6 आहे. खाली दिलेल्या अर्थाचा योग्य वाक्प्रचार निवडा. शरण जाणे, शरण जाणे म्हणजेच नाक घासणे, पर्याय क्रमांक 4. सातवा प्रश्न, अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. गरजवंत हा शब्द तयार होईल आणि शेवटचा अक्षर म्हणजेच त, पर्याय क्रमांक 2. कविताच्या धावण्याच्या गतीकडे विजेंद्र सिंग यांनी लक्ष पुरवले आणि त्याची प्रचिती म्हणजेच कविताचे यश. आता या ठिकाणी अधोरेखित शब्दासाठी समानार्थी शब्द प्रचिती, प्रचिती म्हणजेच अनुभव म्हणता येईल. 8चं पर्याय क्रमांक 1. 9मध्ये रिकाम्या जागी पहा, पर्याय क्रमांक 3 टाकून पहा. आ रा स आरास, यानंतर आरती, यानंतर आसन आणि आरंभ अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक 3मध्ये त्याचे उत्तर आहेत. यानंतर काटे केतकीच्या झाडा आत जन्मला केवढा ही रचना कोणाची आहे? तर शेख मोहम्मद बाबा यांची ही रचना आहे. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर होईल. यानंतर प्रश्न क्रमांक 11 पाहून घ्या. दिलेले शब्द वर्णानुक्रमे लावायचेत. यामध्ये उतरण 1 नंबरला येईल, उतार 2 नंबरला येईल आणि उत्कृष्ट, कारण त नंतर क येत आहे त्यामुळे उत्कृष्ट पर्याय क्रमांक 3 हे मधोमध येईल पा, 3 नंबरला म्हणजेच मधोमध येईल 5 शब्दामध्ये. 11चं 3. 12 खालील अलंकारित नसलेला शब्द, यामध्ये अहिल्याबाई हा अलंकारित नसलेला शब्द आहे, 12चं 3. यानंतर खाली दिलेल्या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द पर्यायातून निवडा. तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट म्हणजे दंतकथा, 13चं 4. प्राणी आणि त्यांचे निवारा चुकीचा पर्याय, यामध्ये सिंहाची जाळी हा चुकीचा आहे, बाकीचे पर्याय बरोबर दिलेले आहेत. 15 चुकीची जोडी ओळखायची, वेब म्हणजे आंतरजाल ही चुकीची आहे, बाकीचं सगळं बरोबर आहे. युजर म्हणजे वापरकर्ता, डिस्क म्हणजे तबकडी, 3D म्हणजे त्रिमिती, अशा पद्धतीनं 15चं 1 चुकीचं आहे.
16वा उतारा जर वाचला तर तुमच्या लक्षात येईल माणसाचं बाह्य सौंदर्य कशाने वाढत नाही तर विचाराने. यानंतर 17 म्हणजे 16चं 2, 17चं वरील उतार्याशी विसंगत असणारे विधान पर्याय क्रमांक 1मध्ये दिलेले, शरीर शृंगारण्यासाठी फार परिश्रम करावे लागतात. उतारा वाचला की तुमच्या लक्षात येईल. 18 मेहनत करणे म्हणजेच परिश्रम करणे, 18चं 4. त्यानंतर कविता वाचून घ्या. आठवण कुठे लपलेले नसते तर वसंतातल्या मोहरात हे त्याचं उत्तर आहे. यानंतर पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला आहे तर तन्मय म्हणजे धुंद असं 20चं 1 येईल. यानंतर 21 यामध्ये आठवणींचा बकुळगंध असे का म्हटले आहे? पर्याय क्रमांक 2, त्या दीर्घकाळ स्मरणात राहतात. खाली दिलेल्या ओळीतील क्रियापद ओळखा. गाणे गाऊन मला उठविशी मित्र जीवाचा खरा. यामध्ये उठविसी यामध्ये ही क्रिया दिलेली म्हणजेच क्रियापद उठविसी, पर्याय क्रमांक 1. 23 खाली दिलेल्या पर्यायातून पुल्लिंगी शब्द ओळखा. यानंतर यामध्ये तो माळी म्हणजेच पर्याय क्रमांक 3 त्याचं उत्तर होईल. 24 खाली दिलेल्या पर्यायातून वचन प्रकारानुसार वेगळा शब्द. यामध्ये पहा लिंबू, लिंबे, संत्रे, संत्री, मूल, मुले म्हणजे यांचं अनेक वचन वेगळं होते. देवचं अनेक वचन देवच राहतं म्हणून तो वेगळा आहे. 24 4. आणि खाली दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखायचा आहे. खो खोच्या आजच्या सामन्यात मानसीचा धाकटा मुलगा चांगला खेळला. पहा खेळला कोणाबद्दल सांगितले तर मानसीचा धाकटा मुलगा म्हणून पर्याय क्रमांक 2 त्याचा उद्देश होईल. अशा पद्धतीनं ही प्रश्न या ठिकाणी सोडवले आहेत. धन्यवाद.